शांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, आजच्या व्हिडिओचे शीर्षक आहे सूक्ष्म जगत वतनचे शक्तिशाली प्रकाशमान गोळे, गुरुत्वाकर्षण विरोधी टेक्नॉलॉजी, आध्यात्मिक सायन्स आणि मल्टिवर्स. बेहद के बच्चों को बेहद की परम शांती असे म्हणत बेहदचे बापूजी समस्त दुनियेला अलौकिक पारलौकिक ज्ञान प्रदान करत आहेत. आज मी तुम्हाला हे सांगत आहे की बेहदच्या मुलांचा आकारी बाप छोटूराम वरती 2 किलोमीटरच्या गोळ्यात राहून काम करत आहे. त्या गोळ्यात 108 1008 आत्मे असून ते सर्वच काम करत आहेत. तर काय हा जो गोळा आहे त्यात कोणी आत्मे सूक्ष्म जगतमध्ये आहेत. धरतीपासून 5000 किलोमीटरवरती देखील आहे. पहिले 500 किलोमीटरवर होते. तर काय सूक्ष्म जगतचे आत्मे यांना पाहू शकतात का? तर नाही, कारण की सूक्ष्म जगतचे आत्मे 3 कलेचे असतात आणि ते 10 कलेचे देखील आत्मे असोत तरी देखील बघू शकत नाहीत, कारण की तो बेहदच्या कलेचा गोळा आहे. त्याला चहूबाजूंनी अतिशय चांगल्या आवरणांनी पॅक केलेले आहे. त्याच्या बाहेरील बाजूस अँटी ग्रॅव्हिटी लावलेली आहे. जर त्याच्या जवळपास एखाद दुसरा कोणताही आत्मा आला तर 2 किलोमीटरपासूनच त्याला डायव्हर्जन मिळेल आणि अँटी ग्रॅव्हिटी लागेल. त्या आत्म्याला माहीत होईल की येथे कोणती तरी पॉवर आहे जी त्यांना दूर पळवत आहे, तर तो आत्मा तेथूनच दूर पळून जाईल. नाहीतर त्याला माहीत आहे की जर ते त्या गोळ्यात गेले तर मुक्त होतील, म्हणून चहूबाजूंनी अँटी ग्रॅव्हिटी लावलेली असते. 2 कलेच्या बाहेर 2 किलोमीटरची अँटी ग्रॅव्हिटी लावलेली असते. 2 किलोमीटरवरून जर कुणी एखादा आत्मा येईल तर तो तेथून पळून जाईल. जसे समुद्रात भोवरा असतो ना, लोक त्या भोवऱ्यात जाऊ इच्छित नसतात. गॅलॅक्सीमध्ये ब्लॅक होल असतात, मोठमोठे सूर्यांचे ब्लॅक होल असतात. सूक्ष्म जगतातील आत्मे नेहमी भटकंती करत असतात आणि त्यांना माहीत आहे की तेथे ब्लॅक होल आहे. जर ते त्या ब्लॅक होलच्या जवळ जातील तर ते त्यात नष्ट होतील. अशा प्रकारे हे मोठमोठे 21 पिढीवाले देखील गोळे बनवून राहत आहे. 21 पिढीचा रचनाकार 5000 किलोमीटरच्या वरती छोटूराम बापूजींच्या गोळ्यापासून थोड्या दूर अंतरावर त्यांचा गोळा बनवून राहत आहे.
कारण की तो 33 कोटी देवी देवतांना घेऊन जाण्यासाठी आलेला आहे. ते जे 33 कोटी देवी देवता आहेत ते त्यांच्या रचनेची रचना आहे. तो देखील 21 पिढीतून त्यांना घेऊन जाण्यासाठी आलेला आहे. सूक्ष्म जगतात चहूबाजूला खूपच हलचल आहे. चहूबाजूला अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायातील लोक त्यांचे गोळे बनवून बसलेले आहेत आणि त्यांची खूपच हलचल आहे. हे सर्वजण बघत आहेत. तर त्यांना अँटी ग्रॅव्हिटी या हाय उच्च क्वालिटी पॉवरच्या गोळ्यापासून दूर पळवत लावत असते. म्हणूनच सूक्ष्म जगतवाल्यांनी समजून जातात की येथे कोणती तरी पॉवर आहे आणि ती त्यांना पळवून लावत आहे. या गोष्टी अतिशय गुह्य आहेत असे बापूजी म्हणतात. बापूजी पुढे म्हणतात, जर आत्मस्वरूपात स्थित होऊन बघितलं तर तुम्हाला हे सर्व गोळे स्पष्टपणे दिसतील. 21 पिढीचा रचनाकाराचा तसेच नानूराम बापूजींचा देखील 10 कलेचा गोळा आहे. निरुमा देखील अनेक गोळ्यात राहून काम करत आहे. तसेच दुसऱ्या लोकांचे देखील गोळे आहेत. जे दूर दूरवरून अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे आत्मे आलेले आहेत, ते सूक्ष्म वतनमध्ये राहून धर्तीवर त्यांचे अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय स्थापन करत आहेत. ते सर्व स्थूल वतनमध्ये देखील आहेत. धरतीपासून 500 खरब किलोमीटर याहीपेक्षा अजून वरती देखील, म्हणजेच आपले ब्रह्मांड आज धरतीपासून 1.6 प्रकाश वर्षांचे झालेले आहे. मोठे होऊन त्यात अधिक भर पडत पडत जाऊन असे खूप मोठे गोळे आपल्या नजरेस पडतील. जर आत्मस्वरूपात स्थित होऊन गेले तर दिव्यदृष्टी प्राप्त होईल आणि अंतसमयी सगळ्यांना दिव्यदृष्टी प्राप्त होईल आणि ते सर्व काही पाहू शकतील असे बापूजी म्हणतात. आपला युनिव्हर्स देखील मग तो स्थूल वतनात शून्य कलेत आलेला आहे, परंतु 16 कलेत देखील दूरदूरवरून आलेले आत्मे बसलेले आहेत. संपूर्ण मल्टिव्हर्स हे भरून गेलेले आहे आणि ते तुम्ही एक दिवस सर्व बघणार आहात. ते कसे गोळ्यांमध्ये राहून खूप दूरवरून आत्मे आलेले होते. आपण नेहमी बघितले आहे की देवी देवता देखील पहिले नेहमी गोळ्यातच राहत होती. जेव्हा ते धर्तीवर येत होते तेव्हा ते गोळ्यातूनच येत होते, कारण की स्थूल वायुतत्व त्यांच्यामध्ये प्रवेश करू नये म्हणून त्यांच्या परमलाईटच्या गोळ्यात स्थूल तत्व प्रवेश करू शकत नव्हते.
त्यांचे आवरण पॅक केलेले असायचे, अँटी ग्रॅव्हिटी लावलेली असायची. तर पहिले ब्रह्मांड, महाब्रह्मांड सर्वच बाहेरून त्यांच्या आवरणाला अँटी ग्रॅव्हिटी लावत होते. जसे एक कलेचे ब्रह्मांड आहे तर एका कलाच्या ब्रह्मांडाचा एक कलेचा गोळा असायचा. एक कलेचा गोळा म्हणजे एक प्रकाश वर्षांचा गोळा. एका प्रकाश वर्षाच्या गोळ्यात चहूबाजूला परम लाईटचे आवरण बनवून अँटी ग्रॅव्हिटी टाकत होते, कारण की त्याच्यात दुसरे लोक घुसू नयेत. अशा प्रकारे गॅलेक्सी देखील पॅक केली जात होती. गॅलेक्सी ही 1 लाख प्रकाश वर्षांची आहे, तर महाशिव चहूबाजूला परम लाईटने पॅक करून टाकत होते, आवरण बनवत होते. या अँटी ग्रॅव्हिटीमुळे दुसरी ग्रॅव्हिटी किंवा दुसऱ्या गॅलेक्सीज त्यांच्यावर आदळणार नाहीत, कोणीही आत घुसू नये यासाठी ही सर्व रचना करत असत. मग ते ब्रह्मांड असो की महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड असो, ते सर्व त्यांच्या त्यांच्या गोळ्यात बाहेरून अँटी ग्रॅव्हिटी लावत असत, कारण दुसरे लोक त्यांच्यामध्ये घुसू नये. या सर्व अतिगुह्य गोष्टी आहेत असे बापूजी म्हणतात. हळूहळू विचार केला तर सर्व काही समजेल. अँटी ग्रॅव्हिटी आज देखील धर्तीवर शोधत आहेत. जर अँटी ग्रॅव्हिटीची पॉवर मिळाली तर ही अँटी ग्रॅव्हिटी काय आहे हे हळूहळू सर्व काही सायंटिस्ट लोकांना समजेल आणि सायंटिस्ट आज तेच शोधत आहेत. एक दिवस अँटी ग्रॅव्हिटीचा शोध लागेल, अँटी ग्रॅव्हिटीची साधने बनतील, अँटी ग्रॅव्हिटीची विमाने बनतील आणि येणाऱ्या पुढील काळात सायन्स खूप प्रगत होणार आहे. एकदम परमतत्वांची साधने होतील. अँटी ग्रॅव्हिटीवर चालणारी परमतत्वांची साधने, वायुयान परमतत्वांचे अँटी ग्रॅव्हिटीवर चालतील. हे सर्व काही अँटी ग्रॅव्हिटीवरच होईल. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर व कमेंट करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।